सगळ्यांना. बरेच दिवस झाले व्हिडिओच नव्हता. अनेकांना वाटलं असेल व्हिडिओ का येत नाही, बऱ्याच कमेंट पण होत्या. तर हे बघा, रूम खूप घाण झाली आणि मी आल्यापासून रूम मला सगळी नीट करायला वेळसुद्धा मिळाला नाही आहे. हे बघा, हे सगळं साहित्य.
सेशनसाठी सकाळी सकाळी पिंपरी चिंचवड गाठायचं होतं. मग काय, स्वारगेटपर्यंत पोहोचलो आणि स्वारगेटवरून मेट्रोमध्ये बसलो. मेट्रोमध्ये सकाळी सकाळी बा काहीच गर्दी नव्हती आणि ही मेट्रो अंडरग्राऊंड आहे स्वारगेटपासून तर शिवाजीनगरपर्यंत आणि तिथून मग पुन्हा वरती येते. तरी अंडरग्राऊंड मेट्रोतून बाहेर पडल्यानंतर हे बघा, सकाळी सकाळी बाहेर छान धुकं पडलेलं होतं आणि खूप छान वातावरण होतं सकाळी सकाळी आणि मेट्रोनं वेळ पण आपला खूप वाचतो पहा.
सगळ्यांना. बरेच दिवस झाले व्हिडिओच नव्हता. अनेकांना वाटलं असेल व्हिडिओ का येत नाही, बऱ्याच कमेंट पण होत्या. तर हे बघा, रूम खूप घाण झाली आणि मी आल्यापासून रूम मला सगळी नीट करायला वेळसुद्धा मिळाला नाही आहे. हे बघा, हे सगळं साहित्य. तर हे असं आहे सगळं. आणि इकडं पण बघा, हे सगळं अस्तव्यस्त पडलेलं आहे सगळं, कारण कांदे मी एकदाच घेतले होते. आणि ही रूम पण, किचन पण, सगळंच मला आता आज सगळं साफ करायचं आहे. सगळं इच अँड एव्हरी क्लिअर करायचं आहे, कारण मला वेळच मिळाला नव्हता. इकडं कपडे कसे अस्तव्यस्त पडलेले आहेत. तर हे सगळं फार हे झालेलं आहे घरात सामान. आता हे अगोदरचं आहे, आता क्लीन केल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो कसं आहे.
तर नमस्कार सगळ्यांना. आणि म्हटलं आज व्हिडिओ करावा, कारण वेळही मिळाला नव्हता. आणि हे बघा, जेवण बनवणं सुरू आहे. चपाती एक तव्यावर आहे, एक ताटात लाटायची आहे. आणि इकडं माझी आवडती भाजी मेथीची भाजी सुरू आहे, कारण खूप दिवसाची मला मेथीची भाजी खायची होती आणि मेथीच मिळत नव्हती. आणि गावाकडे गेलो तेव्हाही मेथी मिळाली नाही. आणि मी इकडं आल्यानंतर आईचा फोन आला की मेथी आली होती आज, तर मेथी खायलाच मिळाली नाही. मग म्हटलं आज मेथीचाच बेत करूया. आणि मग त्या पद्धतीनंच स्वयंपाकाची तयारी केली. आणि पीठही नव्हतं गव्हाचं, तर मग काय गव्हाचं पीठ दळून आणणं ते तर झालं नाही माझ्याकडून, कारण गावाकडून आल्यावर आणि अगोदर आणलेलं संपलं होतं. तर आज काय पोळ्या मला त्या आवडल्या नाही जशा पोळ्या व्हायला लागल्या तशा. तर पोळ्या म्हणजे जशा मी करतो तशा काही होत नाही आज, कारण त्याचं झालं असं की पीठ आपलं घरचं नाही आहे, त्यामुळं होतं आहे असं. पण ठीक आहे, हरकत नाही, जसं होईल तसं करूया आता. तर एक पोळी राहिलेली आहे फक्त आणि तिकडं भाजी ठेवलेली आहे. तर हे इथं असं स्टँडला लावलेलं आहे, कारण काय आहे की दोन्ही दोन्ही करता येणं शक्य नाही आहे आपल्याला एका वेळेला. तर ठीक आहे, असो.
तर चपात्या बनवायच्या आहे कारण कामाचा. आणि आणखी एक सांगायची गोष्ट म्हणजे फ्लॅट बदलायचा होता मला, पण तो फ्लॅट मी यावेळेस आता म्हटलं इतक्या एमर्जन्सीमध्ये मला मिळाला नाही, कारण ह्या महिन्याचे मागच्या महिन्यातच फ्लॅट ओनरला सांगितलं होतं की मी काय आता राहणार नाही आहे, चेंज करतो आहे मी. पण प्रॉब्लेम असा झाला की मनासारखा फ्लॅट मिळणं फार अवघड आहे पुण्यात. तर तुम्हाला तर माहीत आहे की नाही माहिती नाही, पण खूप अवघड जातं फ्लॅट मिळवणं इथं. तर मग त्यामुळं मी म्हटलं जाऊ द्या आता, आत्ता तात्पुरतं इथंच राहूया आणि नंतर बघूया. कारण मागचे बरेच दिवस झाले, म्हणजे 4, 5, 6 दिवस झाले असतील व्लॉग नाही टाकला मी, कारण विषयच तसा होता आणि घटनाच तशी घडली होती, त्यामुळं व्लॉग टाकणं नाही झालं. आणि मी पुण्याला आलो होतो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, 8 दिवसापूर्वी. आणि त्यानंतर इकडं आल्यानंतर म्हणजे 5-6 दिवस राहिल्यानंतर मला अचानक गावाला जावं लागलं. कारण इकडं आल्यानंतर म्हणजे काही दिवसच राहिलो मी आणि नंतर गावाकडे जावं लागलं अचानक. तर गावाकडे जाण्याचं कारणही तसं होतं जरा, म्हणजे एक दुःखद घटना घडली की आमच्या काकूंचं निधन झालं. तर त्यांचं निधन झाल्यामुळं मग सगळं म्हणजे मलाही तिकडं, मी तिकडं गेलो होतो आणि सगळं मग ते घरात सगळं असं वातावरण असताना मग व्लॉग करायची काही इच्छा झाली नाही माझी, त्यामुळं मग व्लॉग काही केले नाही आहे. आणि आता आलो आहे पुण्याला लगेच परत, कारण इकडं काम पण सुरू झालं आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे शाळा सुरू झाल्या आहेत आता, आणि शाळा सुरू झाल्या की आपलं काम सुरू होऊन जातं. तर आता काम सुरू झालं आहे, तर आता बॅच पण लागली आहे मला, आणि तीही जुन्नर तालुक्यातलं ओतूर म्हणून आहे, ओतूर गावात बॅच लागलेली आहे. तर ती बॅच उद्यापासून सुरू होणार आहे. तर हे सगळं होतं आणि मग त्यामुळं मग व्लॉग तर झाले नाही आहे. आणि आता पुन्हा आज तुम्ही पाहिलाच असेल व्हिडिओ, सकाळी आल्यानंतर म्हणजे रूम जशी होती मी दिवाळीला गेल्यानंतर तशीच होती, त्यामुळं सगळं फ्लॅट हे करायचं होतं, सगळं स्वच्छता करायची होती आणि त्यातच दिवसही गेला. कारण काय आहे की दिवाळीच्या सुट्ट्या आणि त्यानंतर बरेच दिवस रूम तशी बंद राहिली आणि फ्लॅट चेंज करायचं होतं मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. तर फ्लॅट मी खूप शोधले, येरवडा असेल किंवा इकडं लोहगाव वगैरे, पण <clears throat> rent पण खूप जास्त आहे. रेंटचाही काही प्रॉब्लेम नव्हता, आपण रेंट देऊ शकत होतो. पण मुद्दा हा होता की आता मला पुढचे काही दिवस सेशन असणार आहे आणि सेशन असले की मग मी तर घरी राहत नाही. आणि घरी राहणं म्हणजे जवळपास तुम्हाला सांगतो 10-10 दिवसाच्या बॅचेस असतात. तर मग तिकडंच असल्यावर इथं फ्लॅट कुठेही असला तरी काही फरक पडत नाही. मग हा एक एकंदरीत विचार केला आणि आहे तो फ्लॅट पण खूप छान आहे. त्यामुळं सगळी इथं सुविधा आहे, लिफ्ट आहे, पाणी आहे 24 तास, कुठलीच अडचण नाही आहे इथं. त्यामुळं मग विचार केला की फ्लॅट आता सध्या तरी राहू देऊ आणि तिकडं येरवड्याच्या तिकडं टिंगरेनगर म्हणून आहे, सॉरी, टिंगरेनगर म्हणून आहे, तिकडं पाहिला होता. पण काय की तिकडं जायला काही प्रॉब्लेम नव्हता आपल्याला. पण मग तेच सगळं आलं की 15 दिवस तिकडं राहणार आहे मी, 10-10 दिवसाच्या बॅचेससाठी. आणि मग फक्त जर आलो रूमवर तर मग तेवढ्यासाठी हे सगळं उचलणं सामान आणि सगळं तिकडं नेणं, मला तर खूप कंटाळा आला होता. त्यामुळं म्हटलं नकोच आता हे करायला, चेंज करायला, आणि मे महिन्यापर्यंत राहू देऊ. कारण मे महिन्याच्या नंतर काय शाळा वगैरे बंद झालेल्या असतात मेमध्ये, एप्रिल मेमध्ये. तर मग त्यावेळेस फ्लॅट पण बऱ्यापैकी मिळतात. तर मग त्या पद्धतीनंच विचार केला आहे की फ्लॅट आता फ्लॅट चेंज करायचं राहू देऊ सध्या तरी. आणि दुसरा विषय होता की लग्नाचा. तर लग्नाचा विषय पण आता ते घरी अशी घटना घडल्यामुळं मग थोडं पेंडिंगमध्ये पडलं आहे. पण तरी महिन्याभरानंतर हे होणारच आहे. म्हणजे आता रजिस्ट्रेशन वगैरे करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मग ती सगळी प्रोसेसला 1 महिना लागत असतो आणि त्यानंतर मग आपण ती सगळे लग्नाच्यासाठी ते करू शकतो. तर असं सगळं आहे. आणि बऱ्याच कमेंटही होत्या की दादा तुम्ही दिवाळीनंतर करणार होते, तर हो करणारच आहे. मलाही सुद्धा काय मला करायचं नाही असं नाही आहे, पण काय आहे की आपल्याकडं म्हणतातच ना की जेव्हा व्हायचं तेव्हा होतच असतं. तर ते जेव्हा व्हायचं तेव्हा होणारच आहे, पण त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहे मला आणि मी प्रयत्न करतो आहे. तर असं आहे सगळं एकंदरीत. आज बाहेरही गेलो होतो, कारण काय आहे की आम्हाला बॅचला जायचं असलं की त्याच्या झेरॉक्स काढाव्या लागतात बऱ्याच. तर मग झेरॉक्स काढण्यासाठी आप्पा बळवंत चौकात गेलो होतो ABCमध्ये. आणि आज दिवसभर हे बरेच कामं केले. पुन्हा रेंट ॲग्रीमेंटही करायचं होतं, रेंट ॲग्रीमेंटही केलं. हे सगळे कामं म्हणजे सुट्टी असली की आपल्याला काय सुट्टी आपल्याला वाटतं की आपल्याला आरामासाठी असती, पण ती काही नसती. त्यात सगळं तुमचं कामातच दिवस जातो. तसंच माझा आजचा दिवस गेला सगळा. आणि आता उद्यापासून रुटीन एकदा सुरू झालं की मग रेग्युलर व्हिडिओ येतील आणि सगळे व्हिडिओ पण टाकत राहील रोज रोज. तर चला भेटतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि बऱ्याच म्हणजे कमेंटही होत्या ना, तर त्यानुसार म्हटलं की व्हिडिओ आपण बनवायलाच पाहिजे आज. तर भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.